कल्याणमधील सुप्रसिद्ध व चाळीस वर्षांपासून विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य घडवीत असलेल्या सेंट मेरीज क्लासेसचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा नुकताच संपन्न झाला. या गुणगौरव सोहळ्याला मराठी सिने अभिनेत्री प्रार्थना बेहेरे तसेच तारक मेहता का उलटा चष्मा फेम अभिनेते मंदार चंदवाडकर उर्फ आत्माराम भिडे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहिले होते. दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावर्षी जवळपास एकशे एकोणतीस विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवले असून तब्बल चाळीस टक्के गुणवाढ झालेले विद्यार्थी देखील समोर आलेले आहेत. स्वानंद चव्हाटे या विद्यार्थ्याने नव्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून तो सेंट मेरीज क्लासेसचा यावर्षीचा टॉपर बनला आहे. प्रमुख अतिथींच्या हस्ते त्याला चाळीस हजार रुपयांचे पारितोषिक तसेच सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. नव्याण्णव टक्के गुण मिळवून सागरिका झा हिने दुसरा क्रमांक पटकावला असून तिचाही गौरव करण्यात आला. तर आकांक्षा पाटील ही विद्यार्थिनी अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवून क्लासेसमध्ये तिसरी आली, तर शाळेत पहिली आली असून तिलाही धनादेश व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित सिने अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात गेलात तरी शिक्षणामुळे तुमच्या बुद्धीत स्थैर्यता आलेली असते, असं यावेळी प्रार्थना बेहेरे म्हणाल्या. तर तारक मेहता फेम मंदार चंदवाडकर हे दोन हजार आठपासून एकाच मालिकेत शिक्षकी पेशा असलेली भूमिका साकारत आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांना शिस्तीचे महत्त्व पटवून दिले. मी वेळेचे अत्यंत कडक पालन करीत असून मला बेशिस्तपणा जराही पटत नाही, असे यावेळी सांगत विद्यार्थ्यांना काही गोष्टी पटवून दिल्या.
माझं नाव आकांक्षा कुणाल पाटील आहे. मला दहावी परीक्षेमध्ये ninety eight point sixty percentage मिळाले आहे. मी या यशाचं श्रेय माझ्या आईवडिलांना व Joy sir, Saint Mary's classes यांना देईल. तुम्ही बस, thank you. नियमितपणे नियमितपणे सातत्याने रोज मेहनत करत राहा. शिक्षक जेही काही सांगतात ते नीट वाचत जा रोज आणि खूप मेहनत करा. आईवडिलांचं नाव रोशन करा.
माझी मुलगी आकांक्षा पाटील ही होली क्रॉस कॉन्व्हेंट स्कूलमध्ये फर्स्ट आलेली आहे आणि तसेच सेंट मेरी क्लासेस जो कल्याण, बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर या सर्व ब्रँचेसमध्ये अ, इथे त्यांच्या ब्रांचेस आहे आणि अगदी प्रामाणिकपणाने या क्लासमध्ये जॉय सर तसेच अँथोनी सर व त्यांची संपूर्ण टीम विद्यार्थ्यांसाठी हे जे ज्ञानदानाचे पवित्र कार्य आहे हे खूप चांगल्या पद्धतीने करत आहे. शेकडो विद्यार्थी या क्लासेसमधून मी बघत आहे गेल्या पंचवीस तीस वर्षापासून या कल्याण शहरामध्ये की शेकडो विद्यार्थी या क्लासेसमधून नव्वदी पार मार्क्स घेऊन अ, दरवर्षी प्रावीण्य मिळवत आहे आणि हे सर्वच्या सर्व श्रेय मी आपल्या सेंट मेरी क्लासेसला देणार. माझ्या मुलगीच्या या यशामध्ये तसेच हे जे दोन टॉपर्स काही बाकी विद्यार्थी आलेले आहेत या सर्वांमध्ये अ, अ, सर्वांचं श्रेय, यांना यश मिळालेलं श्रेय मी जॉय सर व सेंट मेरी क्लासेसला देणार.
मला टेन्थमध्ये नाईंटी नाईन पर्सेंट मिळाले. अ, या सगळ्याचं क्रेडिट ॲक्च्युली तर खरं तर सेंट मेरीज क्लासेसलाच जातं आणि माझी फॅमिली, खूप छान गायडन्स होता. खूप छान वाटते ते स्टेजवर बसल्यावर आणि सगळ्या भावी विद्यार्थ्यांना तशाच शुभेच्छा. कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. अभ्यास करत राहायचा.
दहाव दहावी बोर्डात नव्याण्णव पॉईंट दोन मिळाले आहेत. सेंट मेरी क्लासेसचा मी विद्या विद्यार्थी आहे. त्यांनी सगळ्या सगळा अभ्यास नीट करून घेतला होता. मी माझ माझं यश माझ्या आईबाबांना व सेंट मेरीच्या सगळ्या शिक शिक शिक्षकांना देईन. ते आत्तापर्यंतचं पू पूर्ण श्रेय त्यांच्यामुळेच मी करू शकलो आहे आणि दहावीतले जे मला गुण मिळाले ते माझ माझा भाग व त्यां त्यांचं मार्गदर्शनच आहे. Thank you.
माझं नाव शर्वरी अदनकर आहे. मी सेंट मेरीज क्लासेसची आहे आणि माझं school Holy Cross Convent High School.
किती पर्सेंट
आणि मला नाईंटी फोर पर्सेंट मिळाले आहेत. मॅम, सोशल स्टडीमध्ये नाईंटी एट मार्क्स मिळाले आहेत आणि मी खूप खुश आहे. Thank you. हो, ते तर आहे, म्हणजे वापरावा कमी बट कन्सिस्टंट you know राहावा. Thank you.
Bureau report, Indian T V News.